उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याचं आयोजन आहे. लाखो करोडो भाविक या महाकुंभ मेळ्यात सहभागी होतात. याच गर्दीचा फायदा घेत एका नराधमानं महाकुंभ मेळ्यात महापाप केले. महाकुंभ मेळ्यात पवित्र होण्यासाठी स्नान करण्यासाठी गेलेल्या एकानं पवित्र स्नान केल्यानंतर रक्तरंजित गुन्हा केलाय. दुसऱ्या महिलेसाठी बायकोला संपवून त्यानं असा काही कट रचला की त्याची स्वतःची मुलं सुद्धा शॉकमध्ये आहेत. नेमकं काय घडलं महाकुंभ मेळ्यात जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दिल्ली महानगरपालिकेतील स्वच्छता कर्मचारी अशोक वाल्मिकी, 50शी गाठलेला व्यक्ती, 3 मुलांचा बाप, तर पण त्याचं एका महिलेशी प्रेमसंबंध होते. त्याच्या या प्रेमसंबंधांबद्दल त्याच्या बायकोला समजलं. तिनं त्याला कडाडून विरोध करायला सुरुवात केली. दोघांमध्ये खटकेही उडायचे. अशोकनं या वयात आपल्या पत्नी आणि मुलांचा विचार करून हे अनैतिक संबंध सोडून देऊ शकला असता, पण अनैतिक संबंधांना महत्त्व देऊन त्यानं धक्कादायक कृत्य केलं. बायकोला आपल्या रस्त्यातून कायमचं काढून टाकण्यासाठी अशोकनं बिनचूक प्लॅन बनवला आणि तो प्लॅन असा बनवला की कोणाला डाऊट सुद्धा यायचा नाही. त्यानं आपल्या बायकोला संपवण्याचा प्लॅन आखला आणि तिला घेऊन महाकुंभ मेळ्यात पोहोचला. 17 फेब्रुवारी रोजी तो पत्नी मीनाक्षीसह दिल्लीहून प्रयागराजला रवाना झाला. दोघेही 18 फेब्रुवारी रोजी प्रयागराजमध्ये पोहोचले. त्यांनी गंगा स्नान केलं. एवढंच नाही, अशोकनं मीनाक्षीसोबतचा एक व्हिडिओ देखील पोस्ट केला आणि तो सोशल मीडियावरती शेअर केला. पवित्र स्नान तर केलं, पण त्याच्या डोक्यात पापी प्लॅन अजूनही तयार होता. रात्र होणार होती, दोघेही खूप थकले होते. तो राहण्यासाठी खोली शोधू लागला. आखलेल्या प्लॅननुसार त्यानं अशी रूम शोधली जिथं ओळखपत्र लागणार नाही आणि कॅमेरा सुद्धा नसतील. 18 फेब्रुवारीच्या रात्री उशिरा खोली शोधत असताना झुंजी येथे त्याला सुरेंद्र बिंद भेटला. सुरेंद्रला त्याच्या मामाचा मुलगा संजयच्या लॉजमध्ये 500 रुपयांना भाड्याने खोली मिळाली. इथं अशोकनं सांगितलं की दोघेही नवरा बायको आहेत, पण त्यांच्याकडे ओळखपत्र मात्र नाही. लॉज मालकानं त्याला ओळखपत्रांशिवाय खोली दिली. रात्री फ्रेश होण्यासाठी मीनाक्षी बाथरूममध्ये गेली आणि याच संधीचा फायदा घेत अशोक चाकू घेऊन तिच्याकडे धाव घेतली. बाथरूममध्ये त्यानं मीनाक्षीच्या मानेवरती हल्ला करून तिची हत्या केली आणि यानंतर तो लॉजमधून पळून गेला. मीनाक्षीला संपवून त्यांना आपल्या पोरांना सांगितलं की मीनाक्षी महाकुंभ मेळ्यात हरवली. मीनाक्षीचा मुलगा ताबडतोब प्रयागराजला निघून गेला, जेणेकरून तो त्याच्या आईला शोधू शकेल. इकडे मीनाक्षीचा मृतदेह सापडला होता, पण ओळख काही पटली नव्हती. सोबत कोणी सापडतही नव्हतं. अशात लॉजमधील लोकांनी पोलिसांना सांगितलं की एका माणसानं त्याच्या पत्नीची हत्या केली आणि तो तिथून पळून गेला. पण त्यांच्याकडे या व्यक्तीचं नाव, ओळखपत्र, फोटो काहीच नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. यासोबतच महिलेचे फोटो प्रयागराजच्या पोलीस ठाण्यांनाही पाठवलं, जेणेकरून कोणीही काही माहिती असेल तर ती कळू शकेल. पोलीस महिलेच्या खुनाचा शोध घेत असताना तिचा मुलगाही झुसी पोलीस ठाण्यामध्ये पोहोचला. त्यानं त्याच्या आईसाठी हरवलेल्या व्यक्तीची तक्रार दाखल केली. मग फोटो पाहिल्यानंतर पोलिसांनी सांगितलं की आम्हाला लॉजमधून अशाच एका महिलेचा मृतदेह सापडला. मुलगा जरा शॉक झाला, पण मृतदेह पाहिल्यानंतर मुलानं आईला ओळखलं. तो म्हणाला, ही माझीच आई आहे. पोलिसांनी सांगितलं की तिची हत्या करण्यात आली आहे. यावर मुलगा म्हणाला की बाबा तर म्हणत होते की ती हरवली आहे. मग पोलिसांना संशय आला आणि त्यांनी मुलाला आपल्या वडिलांना इथं बोलव असं सांगितलं.
पण तुझ्या आईचा मृतदेह सापडलाय हे मात्र सांगू नकोस. मुलाच्या हाकेवरून अशोक झाशीला पोहोचला. इथं पोलीस ठाण्यामध्ये त्याची कडक चौकशी झाली आणि अशोकनं सगळं काही कबूल केलं. त्यानं कबूल केलं की माझं एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते आणि पत्नी मीनाक्षी त्याला विरोध करत होती. रोज त्यांच्यामध्ये भांडणं व्हायची म्हणून तिला मारण्याचा प्लॅन त्यानं आखला. प्रयागराज महाकुंभ हे सर्वात योग्य ठिकाण त्याला वाटलं म्हणून तो बायकोला घेऊन तिथं पोहोचला. त्याचा व्हिडिओ बनवला दोघांचा आणि फोटो सोशल मीडियावरती अपलोड केला आणि त्यानंतर लॉजमध्ये त्याची हत्या केली. पोलिसांनी सांगितलं की सध्या अशोकला अटक करून तुरुंगात पाठवले. त्याच्या विरुद्ध पुढील कारवाई देखील सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.